मध्ये आपल्या इयत्ता दहावीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील कविता क्रमांक एकोणीस तू झालास मूक समाजाचा नायक या कवितेचा स्वाध्याय सोप्या भाषेत अभ्यासणार आहोत. स्वाध्यायामधील कृतीमध्ये पहिली कृती आहे खालील आकृत्या पूर्ण करा. त्याच्यामध्ये अकृती आहेत, त्याच्यामध्ये एक विधान दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारलेली गोष्ट अर्थात मळवाट. दुसरं विधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करणारे अर्थात खाच खळगे. आकृती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले कार्य या कवितेच्या आधारे आपल्याला लिहायचं आहे. पहा, परिस्थितीवर मात परिस्थितीवर मात करून नवा इतिहास घडवला, मूक समाजाचे नेतृत्व केले, बहिष्कृत भारत जागा केला, चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा आपण उल्लेख या कृतीमध्ये करायचा आहे. आता पहा, दुसरी कृती दिलेली आहे, कवितेतील संदर्भ आणि स्पष्टीकरणे यांच्या जोड्या लावा. पहा, कवितेतील संदर्भ एका बाजूला दिलेले आहेत आणि स्पष्टीकरण दुसऱ्या बाजूला दिलेले आहेत. एक <clears throat> मळवाट अर्थातच पारंपरिक वाट, दोन खाचखळगे म्हणजेच अडचणी, कठीण परिस्थिती, मूक समाज म्हणजे अन्यायाविरुद्ध आवाज उठवू न शकणारा समाज. अशा पद्धतीनं आपण ही कवितेतील संदर्भ आणि स्पष्टीकरण यांच्या जोड्या लावलेल्या आहेत. आता तिसरी कृती दिलेली आहे, चवदार तळ्याच्या घटनेनंतरच्या पन्नास वर्षात वातावरणात झालेल्या बदलाचे वर्णन करणाऱ्या ओळी लिहा. पहा, या कवितेतल्या ओळी आहेत, आज पन्नास वर्षांनी अनुभवतोय सूर्यफुले तुझा ध्यास घेतायत. आता चौथी कृती आहे, चवदार तळ्याच्या घटनेसंदर्भाने तुलना करा. पन्नास वर्षांपूर्वीची परिस्थिती आणि पन्नास वर्षानंतरची परिस्थिती. पहा, पहिल्यांदा आपण पन्नास वर्षांपूर्वीची परिस्थिती काय होती, तर सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती आणि आज सूर्यफुले ध्यास घेत आहेत. पन्नास वर्षांपूर्वी रणशिंग फुंकले होते, आज आता बिगुल वाट पाहत आहे. पन्नास वर्षांपूर्वीची परिस्थिती, चवदार तळ्याचे पाणी पेटले होते आणि आज पन्नास वर्षानंतर चवदार तळ्याचे पाणी थंड झाले आहे. अशा पद्धतीनं आपण चवदार तळ्याच्या घटनेसंदर्भाने ही तुलना करायची आहे. आता आपण या कवितेवरील काव्य सौंदर्य यावरील कृती ज्या आहेत तर त्या अभ्यासणार आहोत. प्रश्न पाचवा, त्याच्यामध्ये अकृती आहे, तुझे शब्द जसे की महाकाव्य तुझ्या पायाजवळ गळून पडावेत, तुझा संघर्ष असा की काठ्यांच्या संगी निभाव्यात, या ओळींचे रसग्रहण करा. आता आपल्याला हे रसग्रहण आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य व भाषिक वैशिष्ट्ये या तीन मुद्द्यांच्या आधारे लिहायचं असतं. पहा, याचं उत्तर आपण या प्रकारे लिहू शकतो आपल्या भाषेमध्ये. आशय सौंदर्य, कवी ज व्ही पवार यांची तू झालास मूक समाजाचा नायक ही कविता म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाड येथील चवदार तळे सत्याग्रहाचा मागोवा घेणारी कविता आहे. त्या काळात अस्पृश्य समाजातील व्यक्ती सार्वजनिक ठिकाणचे पाणी पिऊ शकत नव्हत्या. हा अन्याय दूर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आंदोलन केले. या घटनेला पन्नास वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने कवींनी या कवितेतून डॉक्टर बाबासाहेबांना विनम्र अभिवादन केले आहे.
या सामाजिक लढ्याला शब्दांत बांधून नव्या पिढीला इतिहासाचे दर्शन या कवितेतून घडविले आहे. हे आपण आशय सौंदर्यामध्ये लिहायचं आहे. आता काव्य सौंदर्य पहा, या ओळींच्या संदर्भाने लिहायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकेका शब्दाचे सामर्थ्य व संघर्षाचा परिणाम कवींनी या ओळीमध्ये कथन केला आहे. डॉक्टर आंबेडकरांनी चवदार तळ्याच्या सत्याग्रहात बहिष्कृत समाजाला उद्देशून बोललेला प्रत्येक शब्द नवी चेतना निर्माण करणारा होता. या चवदार तळ्याच्या पाण्यासाठीच्या संघर्षात शोषितांच्या हातातील काठ्यांच्या संगिनी म्हणजे बंदुका झाल्या. संघर्षाची तीव्रता सांगण्यासाठी कवींनी येथे काठ्यांना संगिनीची उपमा दिली आहे. हजारो वर्षांच्या युद्धाचे रूपांतर महायुद्धात झाले. हे युद्ध इतके प्रबळ होते की आतापर्यंत लढलेल्या युद्धांवरील महाकाव्ये या महापुरुषाच्या पायाशी गळून पडावीत, असं आपण इथं या ओळींच्या संबंधात काव्य सौंदर्य लिहू शकतो. आता या कविते या ओळींमधली भाषा सौंदर्य जे आहे, एकूणच या कवितेची जी भाषिक वैशिष्ट्ये आहेत ते आपल्याला लिहायचे आहे. ही कविता मुक्त छंदात लिहिली आहे. ओजस्वी शब्दकळा हे तिचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. समर्पक अशा अर्थवाहक शब्दांमुळे कविता वाचनीय झाली आहे. माणसाच्या संघर्षशीलतेला आवाहन आणि आव्हान देणारी शैली लक्ष वेधून घेते. काठ्यांच्या संगिनी शब्द जसे की महाकाव्ये यांसारख्या संकल्पनांतून कवितेतील आशय परिणामकारक ठरला आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या कर्तृत्वाचा पोवाडा म्हणजे ही कविता आहे. मोजक्या शब्दांत मोठा आशय व्यक्त करण्यात ही कविता यशस्वी ठरली आहे. ठाशीव व सुयोग्य शब्दकळा हे वैशिष्ट्य दिसून येते. समृद्ध आशयामुळे ही कविता वाचकांच्या वाचकांच्या काळजाला भिडते. आता आकृती याच्यामध्ये दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कवितेतून जाणवलेलं कर्तृत्व तुमच्या शब्दांत लिहा. आता याचं उत्तर आपण या आधारे कवितेच्या आधारे लिहू शकतो. तू झालास मूक समाजाचा नायक ही कवी ज वि पवार यांची कविता म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाड येथील चवदार तळे सत्याग्रहाचा मागोवा घेणारी कविता आहे. या घटनेला पन्नास वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेबांना विनम्र अभिवादन केले आहे. सामाजिक समता प्रस्थापित होण्यासाठी विषमता नष्ट झाली पाहिजे यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी आयुष्यभर संघर्ष केला. माणूस म्हणून प्रत्येकाला त्याचे न्याय्य हक्क मिळालेच पाहिजेत असा त्यांनी आग्रह धरला. वर्णव्यवस्थेने नाकारलेला दलित समाज अज्ञान, दारिद्र्य, अंधश्रद्धा यांमुळे अंधकारात बुडालेला होता. त्यांना संघटित करून त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम डॉक्टर आंबेडकरांनी केले. रूढ सामाजिक परंपरा नाकारून समाजाची जडणघडण केली. त्या काळात अस्पृश्य समाजातील व्यक्ती सार्वजनिक ठिकाणचे पाणी पिऊ शकत नव्हत्या. डॉक्टर आंबेडकरांनी चवदार तळे येथे सत्याग्रह करून हे तळे सर्वांसाठी खुले केले. यातून दलित समाजात आत्मविश्वास निर्माण झाला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून नवी वाट निर्माण केली. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा त्यांचा संदेश म्हणजे वंचित समाजात परिवर्तन घडवून आणणारा मंत्र आहे. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित समाजात आत्मभान निर्माण करून त्यांचे न्याय्य हक्क मिळवून देण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. आता तिसरी कृती आहे.
ई अगाध ज्ञानाच्या बळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले कार्य तुमच्या शब्दात थोडक्यात लिहा. उत्तर याचं या प्रकारे लिहिता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उच्च विद्याविभूषित होते. ज्या काळात त्यांनी शिक्ष ज्या काळात त्यांनी शिक्षण घेतले तो काळ अतिशय प्रतिकूल होता. मोठ्या प्रमाणात जातीभेद पाळला जात होता. जातीभेदाचे चटके सहन करत डॉक्टर आंबेडकरांनी आपले शिक्षण पूर्ण केले. त्यांनी बॅरिस्टर ही पदवी मिळविली. आपल्या ज्ञानाचा उपयोग बहिष्कृत समाजाला न्याय्य हक्क मिळवून देण्यासाठी केला. वंचित समाजाला माणूस म्हणून जगता आले पाहिजे, त्यांच्यावर शतकानुशतके लादलेली बंधने दूर व्हायला हवीत, यासाठी प्रस्थापित समाजाविरोधात उभे राहण्याचे धाडस त्यांनी दाखविले. दीनदलित समाजाला नेतृत्व दिले, त्यांना संघटित केले. त्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा संदेश आपल्या बांधवांना दिला. आपल्यावर होणाऱ्या अन्यायाची त्यांना जाणीव करून दिली. वंचित समाजाला अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी सज्ज केले. सार्वजनिक ठिकाणच्या पाणवठ्यावर पाणी पिण्यास वंचित समाजाला मनाई होती. डॉक्टर आंबेडकरांनी या अन्यायाविरोधात चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. तो लढा यशस्वी करून लढण्याचा व आपले हक्क मिळवण्याचा आत्मविश्वास वंचित समाजात निर्माण केला. सामाजिक समतेचा त्यांनी आग्रह धरला. स्वतंत्र भारताचे संविधान तयार करण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून त्यांना ओळखले जाते. त्यांच्या अगाध ज्ञानाचा, कर्तृत्वाचा सन्मान म्हणून भारत सरकारने त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान देऊन गौरविले आहे. अशा प्रकारे आपण या कवितेचा स्वाध्याय पूर्ण केला आहे.